पूर्वमोसमी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. मान्सूनच्या आगमनाला आणखी काही अवकाश असला तरी सर्वदूर पडणाऱ्या पावसाने मान्सूनच्या सरींचा अनुभव मिळतोय. आज 22 मे रोजी कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार वादळी पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. राज्याच्या विविध भागात पूर्वमोसमी वादळी पावसाने दणका दिलाय. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात काही ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाल्याने ओढ्या नाल्यांना पूर आलेत. अनेक ठिकाणी शेताला शेततळ्याचं स्वरूप आलंय. विदर्भात मात्र उन्हाचा चटका कायम असल्याचं चित्र आहे. बुधवारी म्हणजेच काल 21 मे रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी 43.1 अंश तापमानाची नोंद झाली. नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला, गडचिरोली येथे 40 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. आज 22 मे रोजी कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय.